नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी TYS Prasad, Telangana, Kothagudem येथे राहतो. श्री भगवानांचे मुक्तिमोक्षा दर्शन, रोजचे सत्संग व हवनात नियमितपणे भाग घेतल्यानंतर माझे आंतरिक विश्व कसे परिवर्तित झाले हे मी सांगत आहे. मी माझा परिवार, भविष्य व अन्य गोष्टींची काळजी करत होतो. आता माझ्या आत मी गहन शांतीचा अनुभव करत आहे. मी आता चिंताक्रांत, अस्वस्थ किंवा उतावीळ नाही. बाहेरील गोष्टी जेव्हा भयानक किंवा अराजक असतात तेव्हाही मी पूर्णपणे शांत असतो. प्रत्येक क्षण मला आनंद देऊन जातो. गोष्टी माझ्यासाठी अनुकूल असो वा नसो, मी सदैव आनंदात असतो. आधी छोट्या छोट्या गोष्टीत माझी चिडचिड व्हायची. आता मी त्यावर प्रतिक्रिया देण्याऐवजी मी त्या व्यक्तींच्या दृष्टिकोनातून बघतो. त्यांच्या दुःखातून त्यांनी मुक्त व्हावे अशी त्यांच्यासाठी प्रार्थना करून त्या परिस्थितीला प्रतिसाद देतो. माझ्या आंतरिक परिस्थितीत बदल झाल्यामुळे मी माझ्या बाह्य जगात झालेले सकारात्मक बदल बघत आहे. श्री परमज्योती कल्कींनी मला अविश्वसनीय अनुग्रह व अनुभव प्रदान केले आहेत, ज्यासाठी मी त्यांचा प्रचंड आभारी आहे. कोटी कोटी प्रणाम श्री परमज्योती कल्की.